स्वतःच्या प्रगतीसाठी सृजनशीलता व कल्पकता हा गुण वापरायला मनुष्याला हवा. हा एकमेव सामाजिक प्राणी आहे. आजच्या परिस्थितीत विद्यापीठीय चौकटीच्या बाहेर विचार, संशोधन व कृती करणा-यांसाठी सुवर्णकाळ आहे, असे प्रतिपादन प्रख्यात उद्योजक राम भोगले यांनी केले आहे.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आविष्कार महोत्सवाचे 5 व 6 जानेवारी रोजी आयोजन करण्यात आले. यावर्षी विक्रमी 370 संघांनी नोंदणी केली असून 567 संशोधकांचा समावेश आहे. विद्यापीठाच्या सिफाट सभागृहात ही स्पर्धा घेण्यात येत आहे. ज्येष्ठ उद्योजक राम भोगले यांच्या हस्ते शुक्रवारी सकाळी उद्घाटन झाले. कुलगुरू डॉ. सुरेश गोसावी अध्यक्षस्थानी होते. यावेळी कुलपती नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य डॉ. गजानन सानप, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉ. अंकुश कदम यांच्यासह कुलसचिव दिलीप भरड, समन्वयक डॉ. भास्कर साठे व विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉ. कैलास अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी दीपप्रज्वलनाने उद्घाटन झाले. यावेळी राम भोगले म्हणाले की, आपली शिक्षण पद्धती अजूनही परीक्षा, निकाल, टक्केवारी या परंपरागत चौकटीत अडकलेली आहे. वास्तविक जीवनात व्यक्ती कल्पकतेने निर्मिती करू शकतो, उद्योजक बनतो. यासाठी केवळ पदवी ही पात्रता गरजेची नसते. अनेक उद्योजक शिक्षण न घेता रमता उद्योगात जाऊन यशस्वी ठरतात. भारतामध्ये आजही विद्यापीठे, महाविद्यालयात होणाऱ्या मूलभूत संशोधनांना रॉयल्टी मिळणे प्रमाणपत्र कमी आहे. त्यामुळे उद्योग क्षेत्र व विद्यापीठ केवळ इंटरॅक्शन होऊन चालणार नाही, तर कोलॅबोरेशन होणे गरजेचे आहे, असे देखील ते यावेळी म्हणाले. सुमारे अर्ध्या तासाच्या भाषणात राम भोगले यांनी अनेक उदाहरणे, आकडेवारी देऊन सद्य परिस्थिती मांडली. संशोधकांनी मूलभूत विज्ञानातील संकल्पना समजून घेतल्या पाहिजेत, तरच ते नाविन्यपूर्ण निर्मिती करू शकतो, असे डॉ. अंकुश कदम यावेळी म्हणाले. तर विद्यार्थ्यांमध्ये रिसर्च कल्चर व सायंटिफिक टेम्परामेंट निर्माण करण्यात अशा प्रकारचे महोत्सव यशस्वी ठरतात, असे डॉ. गजानन सानप म्हणाले. 2 दिवसातील स्पर्धेत 48 संघांची निवड राज्यस्तरीय आविष्कारासाठी होईल, असे समन्वयक डॉ. भास्कर साठे यांनी प्रास्ताविकात म्हणाले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.